हाय फ्रेंड्स, तर मी खूप दिवसांनी व्हिडिओ टाकते आणि तोही हा उंदराचा आहे. आणि हे बघा, खूप दिवसापासून ना हा सापडत नव्हता आणि सापडला तरी पण मारता येत नव्हता, दिसला तरी पण सारखा पळायचा घरामध्ये वगैरे. आणि ना खूप नुकसान करत होते हे उंदीर ना, खूप नुकसान करतात, सगळे कपडे फाडतात आणि पोरींचे पुस्तकं वगैरे फाडायचे. आणि मग शेवटी पर्याय शोधला मी की पॅड आणायचं म्हणून. आणि मग शेवटी पॅड आणलं आणि शेवटी ठेवलं तर दोन उंदीर सापडले मला. याच्या आधी पण ठेवलं होतं, याच्या आधी पण चार ते पाच उंदीर सापडलेले होते मी. आणि आता पाच सहा महिने झाले, त्याच्यानंतर आता हा आलेला आहे. हे दोन सापडलेले आहे. ते सापडत पण नाहीत आणि इतके पळतात ना, इतके पळतात ना, ते सापडत पण नाहीत. आणि दिसला तरी पण नजरेआड जायचा तो लगेचच, सापडत नव्हता. आणि शेवटी मग आज काही करून यांना पकडायचंच म्हणलं, कारण खूप नुकसान केलं यांनी. पुस्तकं फाडतात, परत कपडे फाडतात, बुटं फाडतात. एवढं एवढूसा उंदीर राहतो पण किती कुरतडतो बघितलं का. आणि भिंतसुद्धा टोकरून काढलेली आहे आणि भिंतीला थोडंसं वेज होतं ना, आतली सगळी वाळू, खडे, माती सगळी सगळी बाहेर काढायचा, रोज काढायचा, रोज काढायचा. मी रोज झाडून घ्यायची, रोज परत दुसऱ्या दिवशी तितकीच माती बाहेर निघायची. आणि आज शेवटी मग ठरवलंच मी काहीही करायचं पण यांना पकडायचंच म्हणलं. आणि
Repeat.
धन बचाना. किती दिवसांनी सापडले रे पिल्ल्यांना तुम्ही. लय नासधूस केली, लय दिवसांनी सापडले. किती दिवसांनी सापडले रे. खूप खूप नुकसान केलं माझं रे, खूप नुकसान केलं. मी आता त्याच्यामुळंच हे पॅड आणलं आणि तुम्हाला चिटकावं लागलं. हे ना आता जस्ट हे झालेलं आहे, म्हणजे सापडलेलं आहे, चिटकलेलं आहे येऊन, त्याच्यामुळं ना ते जास्त वळावळा करते. ह्याला बराच वेळ झाला, म्हणजे हा सकाळी बसलेला आहे, तो आत्ता बसलाय. आता किती वाजले, जवळपास तीन साडेतीन वाजलेले आहेत. हा सकाळीच दहा अकरा वाजता सापडलाय तो, आणि तो आत्ता येऊन बसलाय, अर्धा तास झालं. हे बघू बघू शकता, वळवळ केल्यानंतर ना खाली सगळं हे झालेलं आहे, त्याचं अंग चिटकून बसलेलं आहे त्याचं. तो आणखीन फ्रेश वाटतो. हा आधी ह्या साईडला होता आणि आता या साईडला येऊन बसलाय तो.
खूप चिकट असतं बरं का हे. आपल्या हाताला जरी चिटकलं ना तरी वेगळाच हे राहतं, ते चिटकलेलं निघत नाही आहे. चिकट असतं. याच्यात काय असतं माहिती नाही. तुम्हाला जर माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.